11 लाखांचा मुद्देमाल जप्त, देशी दारूसह थार वाहन ताब्यात. कोल्हापूर, दिनांक 26. कोल्हापूर जिल्ह्यात अवैध व्यवसायाविरोधात सुरू असलेल्या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने देशी दारू वाहतूक करणाऱ्या महिंद्रा थार चारचाकी वाहनासह एकूण 11,09,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशानुसार व अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक 26 डिसेंबर रोजी एलसीबीचे पोलीस अंमलदार दीपक घोरपडे व सत्यजित तानुगुडे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महिंद्रा थार क्रमांक MH 04 KD 9293 या वाहनातून देशी बनावटीची दारू वाहतूक केली जात आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी पथकासह करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचला. क्रांतिसिंह नाना पाटील नगर भाजीमंडई चौक परिसरात सदर वाहन अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये देशी दारूचे 26 बॉक्स आढळून आले. वाहनचालकाने समाधानकारक माहिती न दिल्याने संशय बळावला. पुढील चौकशीत आरोपीचे नाव गणेश कृष्णात पाटील, वय 35, राहणार हसूर दुमादा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असे निष्पन्न झाले. आरोपीकडून 1,09,600 रुपये किमतीची देशी दारू, महिंद्रा थार वाहन व इतर साहित्य असा एकूण 11,09,600 रुपयांचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जप्त करण्यात आला आहे. आरोपीविरुद्ध करवीर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे तसेच पोलीस अंमलदार दीपक घोरपडे, सत्यजित तानुगुडे व राजू येडगे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.